नमस्कार मित्रांनो, माझ्या क्लिनिकला येणारी बरीच पेशंट अशी असतात, दहापैकी दोन तरी पेशंट स्वप्नदोषांनी खूप ग्रस्त असतात. स्वप्नदोष किंवा नाईटफॉल ही खूप कॉमन समस्या आहे. हे का होते, याचे काय कारणं असतात आणि याच्यावर आपण चांगला चांगला कसा उपचार करू शकतो आणि याच्यावर कसा आपण मात करू शकतो, त्याच विषयी आपण या व्हिडिओद्वारा सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या चाळीस वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. खरोखर मित्रांनो, माझे जर सायंटिफिक व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. मित्रांनो, स्वप्नदोष, नाईटफॉल हा खूपच कॉमन शब्द आपण ऐकतो आणि ही समस्या पण खूप कॉमन आहे आणि जनरली म्हणजे प्युबर्टीमध्ये किंवा लग्न होण्याच्या अगोदर ही समस्या खूपच कॉमन आहे. कारण कुठं ना कुठं दिवसभरामध्ये आपण काही ना काही बघून सेक्च्युअल अराउज होतो, आपल्या हार्मोन्सना स्टिम्युलेट करतो आणि कुठून कुठं स्पर्मॅजोनेसिस जास्त वाढल्यामुळं आपली जे सॅक असते ती सॅक पण ती सिमेंटनी भरून जाते आणि कुठून कुठे जेव्हा जेव्हा आपल्याला सेक्च्युअल थॉट येतात तर ते ट्रिगर होऊन की ते न्यूरोलॉजिकल ट्रिगर होऊन हे स्क्वीज होते आणि त्याच्यामुळं न कळत सबकॉन्शियस माइंडमध्ये रात्री आपल्याला स्वप्नदोष होतो किंवा आपली चड्डी ओले होते. हे खूप कॉमन समस्या आहे. आणि खरोखर मित्रांनो, ही जेव्हा समस्या उद्भवते तेव्हा त्यांना जेव्हा सकाळी तो उठतो तो त्याला खूप कमजोरी वाटते, थकवा वाटतो आणि कुठं ना कुठं त्याचं मानसिक बॅलन्स जे आहे तो तो बिघडलेला असतो आणि हे स्वाभाविक आहे. कारण की स्वप्नदोष जे आहे हे खूप कॉमन समस्या असल्यामुळं त्याच्यामुळं विकनेस पण त्याला फील होतं आणि त्याच्यामुळे ते माझ्या क्लिनिकला येतात. तर खरोखर जर तुम्हाला स्वप्नदोष होत असेल आणि तुम्ही स्वप्नदोषापासून जर त्रस्त असाल तर तुम्हाला कुठून कुठं सेक्च्युअल थॉट तुम्हाला कमी करावं लागतील. जे काही तुम्ही व्हिडिओ रील बघता किंवा प्रोनो बघता ते पण कमी करावं लागेल. रात्री झोपताना तुम्हाला चांगले पुस्तक वाचावं लागेल, चांगले गाणे ऐकावं लागतील किंवा चांगले जे काही थॉट, चांगले थॉट देणारे, पॉझिटिव्ह थॉट देणारे किंवा तुमच्या लाईफमध्ये चांगले मोटिवेशनल स्पीकर जे असतात त्यांचं काही ते तुम्हाला ऐकून तुम्हाला झोपावं लागेल. तर हे स्वप्नदोष तुम्ही टाळू शकता. जर उगीच रात्री तुम्ही काही तुमच्या पार्टनरबद्दल किंवा तुमच्या मैत्रिणीबरोबरबद्दल काही फंटासी करत असाल आणि तसेच तुम्ही झोपी जात असाल तर कुठं ना कुठं सबकॉन्शियस माइंडमध्ये तुम्हाला स्वप्नदोष होणार म्हणजे होणारच. पण स्वप्नदोष झाल्यामुळं जर खरोखर तुम्हाला खूप कमजोरी वाटत असेल, थकवा जाणवत असेल तर त्यासाठी माझ्या क्लिनिकला येणाऱ्या प्रत्येक पेशंटला मी R G flow L arginine, ज्याच्यामध्ये फोल्विक ॲसिड पण आहे आणि झिंक पण आहे, ही रोज सकाळी एक सॅचे आणि संध्याकाळी एक सॅचे द्या म्हणजे घेण्याचा सल्ला देतो, जेणेकरून कुठं ना कुठं त्या स्वप्नदोषामुळे जो थकवा आलेला असतो ते दूर होण्यास या एल आर्जिनिनची त्या मदत घेतात आणि त्यांना चांगले रिझल्ट पण भेटतात. जर तुम्हाला पण कुठे स्वप्नदोष होत असतील, त्याच्यामुळे थकवा वाटत असेल, कमजोरी वाटत असेल, मेंटली डिस्टर्ब होत असाल तुम्ही, तर माझ्या क्लिनिकला या आणि हे आर जी फ्लो सॅचेट रोज एक सकाळी एक रोज संध्याकाळी घ्या आणि तुम्ही स्वप्नदोषापासून तुम्हाला चांगलं चांगलं बेनिफिट मिळू शकतं. धन्यवाद मित्रांनो.